बहुजन हिताय बहुजन सुखाय असं एस टी महामंडळाचं ब्रीदवाक्य आहे. गेल्या पाच सहा महिन्यापासून आपण एस टी महामंडळाचं कामकाज पाहतो, म्हणजे बहुजन हिताय बहुजन सुखाय. आता हे बहुजन सुखाय आहे का? तर बस या ठिकाणी बंद पडलेली आहे. अशा बसेस बंद पडण्याचे प्रकार वारंवार वाढ वाढलेले आहेत. आता हा जो रस्ता आहे हा नारायणगाव मांजरवाडी पुढे शिरूर वगैरे त्या भागामध्ये जातो. तर अशा गाड्या रस्त्यात बंद पडल्या. आता त्यांनी पहा, एस टीवाल्यांनी पाटी काढून टाकली. पाटी काढून का टाकली? तर ते लोकांना कळू नये बाबा कुठली बस होते. परंतु एस टी महामंडळाचे अधिकारी गलेलठ्ठ पगार घेत आहेत. थोडीफार जनाचे मनाचे ठेवा. जर प्रवासी असे रस्त्यात सोडून दिले तर उपयोग काय? बहुजन हिताय बहुजन सुखाय. आता हे बहुजन सुखाय आहे का? आता हे पहा, बसचा नंबर एम एच चौदा बी टी त्रेचाळीस एक्क्याण्णव. ही बस या ठिकाणी कधी उभी आपल्याला माहीत नाही. इथं काही लोक आहेत, आपण जरा त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया. अशा प्रकारे जर एसट्या रस्त्यात बंद पडल्या तर प्रवाशांची काय अवस्था होत असेल? भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
आता इथं एस टी बंद पडलेली आहे, असे प्रकार वारंवार होत आहेत.
बरोबर.
काय प्रवाशांची काय चूक आहे?
नाही, प्रवाशांची काही चूक नाही, पण असं रस्त्यामध्ये बंद पडली, पावसाचा अ, दिवस आहेत, याच्यामध्ये अ, अपघाताचं अजून एक अ, निमित्त होऊ शकतं माझ्या मते असं वाटतं. आणि या- याचं अ, जे एस टी महामंडळ आहे यांनी अ, जागरूक राहून, अ, सतर्क राहून अ, नियोजन केलं पाहिजे, हे स- जबाबदारी घेतली पाहिजे या सगळ्या गोष्टींची असं मला.
कारण पाठीमागे झालेला ऍक्सिडेंट आपल्याला माहिती आहे.
काही शाळकरी मुलं बरोबर असतात. आपण अनेक वेळेला एस टी बंद पडल्यावर मागून अपघात होतो. नारायणगावच्या रोडचा आपण पाहिला, आठ दहा लोक त्याच्यामध्ये मृत्यू पावली. एस टी महामंडळ अशा प्रकारच्या पुन्हा अपघातांची वाट पाहते.
नाही नाही पाहिलं पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे, जागरूक राहायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आता मी सुद्धा बरेच वेळा एस टीने प्रवास केला तर आतमधील ज्या एस टीच्या मशिनरी वगैरे असतात बहुसंख्येने तुटलेल्याच असतात, त्यांनी जास्त करून अपघात होतात. कारण वेळोवेळी ती एस टी आता पाहायला पाहिजे, आपण कुठली वस्तू जर वापरतोय तर ती वस्तू किती दिवसापर्यंत टिकणार आहे, कुठे तुट तुट वगैरे झाली आहे ते पाहायला पाहिजे, दुरुस्ती करायला पाहिजे, तरच ती रोडवर प्रवाशांना दिली पाहिजे वापरण्याकरिता.
आता हे ठिकाण कुठलं आहे? कुठलं ठिकाण आहे?
हे ॲक्च्युली आम्ही पण अ, हा
वळणवाडी.
ओळखा, यांच्याशी बोल.
वळणवाडी
भाऊ, हे कुठलं ठिकाण आहे? हा मांजरवाडी रोड आहे, पण स्पॉट कुठला आहे?
वळणवाडी. वळणवाडीच आहे, वळणवाडी. अं, नाही सांगता येत, मी आत्ताच पाहिली, आत्ता आल्यावर तुमच्या बरोबर.
काय एस टी बंद कधी पडली माहिती आहे? काय सुचवाल म्हणजे अशा प्रकारे गाड्या एस टी बंद पडल्यावर?
नाही, ही शासनाचे म्हणजे दुर्लक्ष आहे, महामंडळाचे दुर्लक्ष आहे. कारण अशा अनेक घटना घडल्या. पाठीमागे एक आठ नऊ माणसं मेली, महामंडळाची चुकी होती ना. साईडला जर गाडी जर त्यांनी व्यवस्थित केलं की आता इथे गाडी बिघाली, मग त्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे की बाबा ही गाडी नेली पाहिजे डेपोला पटकन उचलून इथून वडीत. हे जर अशी ठेवली एखादा वर टॅक करतो, चुकून ऍक्सिडेंट होऊ शकतो.
त्या घटना नाही घडल्या पाहिजेत, ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे शासनाने पण आणि महामंडळाने जास्त लक्ष दिलं पाहिजे की आपलं गाडी कुठं बिघडलेली आहे, ती वेळोवेळ सर्व्हिस करणे किंवा इथं घटना जर बाबा गाडी आता बंद पडलेली आहे तर ही गाडी दुसऱ्या गाडीला टचिंग लावून डेपोला नेऊन जमा करणं गरजेचं आहे.
डेपोमधून एस टी ज्यावेळेस आपण बाहेर काढतो, ती बसस्थानकामध्ये जेव्हा गाडी लावतो त्यावेळेस त्या संबंधित वर्कशॉपच्या माणसांनी ती गाडीचं फिटनेस चेक करण्याची गरज आहे. जर असं मध्य रस्त्यावरच गाड्या बंद पडल्या, प्रवाशांना कोणाचं नोकरीचं काम असतं, कोणाचं शाळेत जायचं असतं, आणि जर असे चव्हाट्यावर एस टी महामंडळाची आबरू जात असेल तर वर्कशॉपमधले फिटर लोक काय काम करतात, डेपो मॅनेजर काय काम करतोय, हाही प्रश्न आहे. आता जे चालक असतात, वाहक असतात, त्यांना काय बिचारे सांगितल्या कामाचे आणि जे दिलेल्या भाकरीचे आणि सांगितल्या कामाचे. एस टी चेक करून घेतली, चालू आहे, कंडक्टर तिकीट काढतो, निघतो, गाडी बंद पडते. कधी कधी मशीनमध्ये वेगळा प्रॉब्लेम होतो आणि ऐनवेळी गाडी रस्त्यात बंद पडते. जुन्नर तालुक्यामध्ये अशा एसट्या बंद पडण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेत. गाडीमध्ये वाहक आहे, आपण जरा वाहकाशी बोलण्याचा प्रयत्न करूया, नेमकं गाडीला काय झाले. आता बघ, ही गाडी शिरूर डेपोची आहे. आता शिरूर डेपोची गाडी नारायणगावला चाललेली होती. आपण जरा विचारून घेऊया नक्की प्रॉब्लेम काय आहे. शेवटी समजून तर घेतलं पाहिजे, एस टीच्या कर्मचाऱ्यांच्या पण व्यथा आपण मांडल्या पाहिजे. आपल्यासोबत तुम्ही चालक का वाहक?
मी चालक.
चालक आहे. आता मला सांगा, बसचा नेमका प्रॉब्लेम काय झालाय?
आ, बसचा आ, पाण्याचा पाईप फुटलाय आणि त्याच्यामुळं म, पाणी राहिलं नाही इंजनमध्ये, त्याच्यामुळं बस उभा केली. इंजनला पाणी लागतं ना, त्याच्यामुळं आता मेकॅनिकला फोन केला होता आम्ही, पण अ, ह्या रूटवरती ना दुसरी बस आमच्या डेपोतून येत नाही, तर मग त्यांनी सांगितलं की आळ्या पाठवून आम्ही येतोय म्हणून.
कुठल्या डेपोची बस आहे?
आ, शिरूर डेपोची बस आहे.
तुमच्या डेपोच्या बस अनेक वेळा बंद पडतात. तुम्ही ज्यावेळेस बस स्थानकात बस लावता, म्हणजे इथून निघतोय गाडी, बस चेक करून घेतली जात नाही?
हो, चेक करून घेतली जाते, पण आता त्या अं, रस्ता खराब आहे ना पाठीमागं, तर त्याच्यामुळं त्या दगड वगैरे काहीतरी लागला वाटतं.
रस्ता कुठं खराब आहे?
इथून पाठीमागं सगळा खराबच आहे रस्ता, रस्त्याचं काम चालू आहे ना साहेब. अं,
आणि आता फार भीमाशंकर पर्यंत रस्ता चांगला आहे, भीमाशंकर कारखाना पारगाव.
नाही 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 त्या रोडने येत नाही ना आमची गाडी. आमची गाडी अ, शिंगव्या मार्गे येते ना आतून शिंगव्या. हा, ती भीमाशंकर मार्गे, ती मंचर गाडी दुसरी गाडी असते.
आता किती होती प्रवासी गाडीत?
अ, प्रवासी जवळजवळ साठ पासष्टच्या आसपास प्रवासी असतात.
गाडी किती वाजता निघाली होती?
अ, गाडी सकाळी पावणे सातला निघाली होती. शिरूर.
इथे बंद किती वाजता पडली?
अ, गाडी बंद नऊ साडेनऊला पडली असेल, साडेनऊ.
साहेब, आता घड्याळामध्ये बघा किती वाजलेत, अडीच वाजलेत, अडीच. आता तुम्ही दोघे गाडीत आहेत, प्रवासी कसे गेले?
अ, प्रवाशांना आमची जी मंचर मार्गे गाडी आली होती, अर्धे प्रवासी त्याच्यात ॲडजस्ट केले, म्हणजे जे कल्याणचे प्रवासी होते ते त्यांना त्या गाडीत बसवून दिलं आम्ही, कारण ती गाडी कल्याणला चालली होती. आणि बाकीचे प्रवासी आपले नारायणगाव डेपोची गाडी मुंबईला चालली होती ना, तर तिच्यात बाकीचे प्रवासी नारायणगावपर्यंत बसून दिले.
आता ही बस शिरूरवरनं निघाली, शिरूर ते कुठे?
अं, शिरूर ते कल्याण.
आता ज्या लोकांनी तिकीट काढलं होतं त्यांचे पैसे रिफंड कसं केलं?
नाही नाही नाही, त्यांना म- आमच्याच बसमध्ये बसून दिलं. त्या बसमध्ये त्यांना कंडक्टर साहेबांनी एक रिपोर्ट दिला की ते आमच्या माझ्याकडे त्यांचे पैसे आहेत म्हणून, अशा नावाचा रिपोर्ट दिला आणि त्यांना बसून दिलं.
आता तुम्ही मला सांगा, वारंवार असे प्रकार घडतायत, म्हणजे बसेस जुने आहेत म्हणून की वर्कशॉपचे कर्मचारी व्यवस्थित काम करत नाही म्हणून?
आता नाही नाही, कर्मचाऱ्यांना पण नाव ठेवता येणार नाही आणि बसला पण नाव ठेवता येणार नाही, कारण की आता शेवटी इंजिन आहे, त्या चालूमध्ये खराब होऊ शकतं.
एवढे एक दोन वर्षात हे त्याचे प्रकार प्रमाण जास्त वाढले.
नाही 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 साहेब, तसं नाहीये. प्रमाण वाढण्याचं कारण म्हणजे आता अं, रस्त्याचं काम चालू आहे, इकडं तिकडं समजा टायर पंक्चर, खड्डे वगैरे, म्हणजे बरंचसं काही सगळे सगळे.
एस टी महामंडळाचा काही दोष नाही.
नाही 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 नाही, एस टी महामंडळाचा काय दोष? एस टी महामंडळाचा दोष नाहीच ना साहेब त्याच्यात.
म्हणजे रस्ते खराब, रस्त्यामधले गोटेवर आले, पाईप फुटला.
हा हा, ते दगड लागला आणि पाईप फुटला. तर मला इथं कळालं पाईप फुटलाय, तर मी डेपोत कॉन्टॅक्ट केलं, नारायणगाव डेपोला पण कॉन्टॅक्ट केलं. पण नारायणगाव डेपोत कसं आहे, सी एन जीचे हे नाही आहेत, गाडी सी एन जी आहे ना, तर मग तिथं फिटर सी एन जीचे नाही आहेत आणि मग इंजन सगळं सी एन जीचं असल्यामुळं याला सी एन जीचाच फिटर लागतो. आमच्या डेपोत कळवलंय, आमच्या डेपोत सांगितलं की त्याला सामान आणायचं ना, मग सामान व्हॅन घेऊन येणार आहे ते, मग येऊ राहिलं तर घेऊन आता अं, नगर
आता एस टी महामंडळाने सीएनजीच्या बसेस सुरू केल्यात, प्रत्येक डेपोमध्ये सीएनजीचं काम करणारा मेकॅनिकल असायला हवा.
अं, आहेत ना मेकॅनिक.
तर तुम्ही नारायणगाव नाही म्हणताय.
नाही नाही, नारायणगावला नाही ना, नारायणगाव डेपो हा सीएनजी नाहीच आहे ना.
साहेब बरोबर आहे. समजा तुमची बस शिरूरवरनं निघाली, उद्या मढमध्ये बंद पडली किंवा सरळगावमध्ये बंद पडली, मुरमाडमध्ये बंद पडली, तर तिथं सीएनजीच्या इंजिनचं काम करणारा फिटर तर पाहिजे तुमच्या डेपोमध्ये.
आ, तिथं नाहीये, पण कर्जतला अवेलेबल असतोय, कर्जतवरून फिटर तिथं येऊ शकतो.
प्रत्येक डेपोमध्ये सीएनजीच्या बसचा काय प्रॉब्लेम झाला तर दुरुस्त करणारा फिटर असायला हवा.
असायला तर हवा आता, पण कसं आहे आता प्रत्येक डेपो तो सीएनजी नाही केलेला, पण आता ते हे प्रशासनाला माहिती आहे.
प्रशासनात आपल्यासोबत वाहक आहेत, त्यांनी कशा प्रकारचं नियोजन केलंय, प्रवाशांना कसं पाठवून दिलंय, हा समजून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. आपल्याला एस टी महामंडळाला बदनाम करायचं नाही, पण वास्तव तो लोकांपुढे आणलं पाहिजे. भाऊ, आपलं काय नाव?
मरकड संदीप.
मरकळ. शिरूर ते कल्याण इथे बस किती वाजता बंद पडली?
साधारणतः नऊ सव्वा नऊ झाले का? नऊ नऊ सव्वा नऊ.
पहिल्यांदाच बस बंद पडली का याच्या पूर्वी बंद बंद पडायची?
बंद पडते बस, बंद पडते.
कायमच चालू आहे.
नाही, कायम नाही, पण घोटाळा चालूच आहे.
एखादी घटना अशी होते.
नाही.
गाडीमध्ये किती प्रवासी होते?
साठ पासष्ट होते. काही मनसर नारायणगाव जास्त असतात लोकल, कल्याणची कमी होती. मग मी कल्याणचे प्रवासी आमची मनसर मार्गे जी गाडी होती त्याच्यामध्ये शिफ्ट करून दिली आणि बाकीचे दिल्ली मुंबईची गाडी आहे ती त्यांची त्याच्यात बसून द्या.
मग आता ज्यावेळेस बंद पडते बंद पडते प्रवाशांचा आक्रोश पण असतो, मग अशा वेळेला कसं सामोरं जाता?
समजून सांगावं लागतं त्यांना का येईन बस दुसरी, तुमचं हे करतो. कोणी म्हणतो पैसे वापस द्या, अमकं करा. मग सांगावं लागतं पैसे नाही देते तुम्हाला, मी व्यवस्था करतो दुसऱ्या गाडीची किंवा बसून देतो तो.
पूर्वीच्या काळी लाल परीशिवाय पर्याय नव्हता. प्रवाशांची किती गर्दी झाली तरी चालक वाहक प्रवाश प्रवाशांना दरडवायचा, हे चल साईडला उभा राहा, उभे नका राहू रे, बसून घ्या. आता प्रवाशांचीच दादागिरी वाहन चालकाला पाहायला मिळते. हा बदल कशामुळे?
तर लोक स्वतःच्या गाड्या झाल्या आता, इकडे कमी लक्ष आहे बुवा असं.
प्रवास करायचे साधन वाढल्यामुळे.
साधनं वाढे सगळे.
आता मला सांगा, तुमची गाडी सी एन जी बसची आहे, तुम्ही नारायणगावच्या जवळ आलेला आहात. नारायणगाव बस स्थानक अगदी एक दोन चार किलोमीटर अंतरावर आहे. त्यांच्याकडे सी एन जी इंजिन दुरुस्त करणारा फिटर नाही. प्रशासनाने याबाबतची दखल घ्यायला हवी.
तर प्रत्येक डेपोत तर नाही ठेवू शकत ना सीएनजी फिटर ते. आता ती
ठेवायला पाहिजे ना. समजा बस कुठं बंद पडेल सांगून होणार नाही. आता इथून शिरूर किती अंतर आहे?
स- साधारण पासष्ट सत्तर किलोमीटर असं, साठ पासष्ट
मग पासष्ट किलोमीटरचा फिटर लवकर येईल का नारायणगावचं लवकर येईल?
आहे झालं जवळ जवळ करील.
मग नारायणगावला फिटर पाहिजे होता.
पाहिजे होता ना.
आपण पाहतोय बहुजन हिताय बहुजन सुखाय एस टी महामंडळाचं ब्रीदवाक्य आहे. ही लालपरी खेड्यामध्ये प्रत्येक वाडी वस्तीवर किंवा खेडोपाडी पोचलेली आहे, परंतु पूर्वीची लालपरी आता झालेला बदल, हा आमूलाग्र झालेला बदल, यामध्ये प्रशासनाने सुद्धा बदल करणं अपेक्षित आहे. रस्त्यात एस टी जर बंद पडली तर एखादं भरारी पथक असावं, किंवा आता ज्या सी एन जी बसेस आहेत किंवा ज्या बॅटरी चार्जिंगवर बसेस आहेत, ह्या बसेस दुरुस्त करण्यासाठी प्रत्येक डेपोमध्ये तांत्रिक माहिती असलेला माणूस त्याच्यामध्ये उपलब्ध करायला हवा. सी एन जी जे मशीन आहे, इंजिन आहे, सी एन जी सप्लाय असलेलं, तर ते दुरुस्त करण्यासाठी प्रत्येक डेपोमध्ये वर्कशॉपमध्ये जर एखादा फिटर असला तर तो विषय मार्गी लागतो. आता शिरूरपासून तर हे अंतर जवळजवळ साठ पासष्ट किलोमीटरचं आहे. नारायणगाव अगदी चार पाच किलोमीटर अंतरावर आहे, परंतु तिथं सी एन जीची बस दुरुस्त करणारा फिटर नाही. प्रशासन या संदर्भामध्ये दखल घेईल आणि प्रामुख्याने रस्त्यामध्ये बसेस बंद पडणार नाही याबाबतची जास्ती काळजी घ्यायला हवी. कुठल्या कुठल्या अडचणी निर्माण होतात याबाबत डेपो मॅनेजर, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चालक वाहक यांना सुद्धा प्रशिक्षण देण्याची गरज आहे. ज्यावेळेस एस टी बंद पडते त्यावेळेस वाहक आणि चालकाला प्रवाशांच्या अक्षरशः शिव्या खावा लागतात. Depot manager ई सीमध्ये बसतायत ते चालकांना बोलणार, वाहकांना उर्मटपणे बोलणार, तुम्ही हे का केलं नाही, तुम्ही ते का केलं नाही. आता बस आहे ती बंद पडणार, चालक वाहकाचा वाहकाचा काय प्रॉब्लेम नाही. कधी कधी कूलरचा प्रॉब्लेम येतो, कधी कधी पाण्याचा पाईप फुटतो. वास्तविक जिथून बस निघते तिथल्या फिटरने कुठल्या रूटने ती गाडी जाणार आहे, काय काय प्रॉब्लेम येऊ शकतो, प्राथमिक नॉलेज चालक वाहकाला देण्याची गरज आहे. डेपो मॅनेजरने सुद्धा याबाबतची काळजी घ्यायला हवी. प्रवासी पैसे मोजतायत, इच्छित स्थळी त्यांना वेळेवर जायचं असतं, परंतु अशा बसेस जर रस्त्यात बंद पडल्या तर प्रवाशांच्या होणाऱ्या त्रासाला जबाबदार कोण? एस टी महामंडळ या संदर्भामध्ये कधी सतर्क राहील, कधी विचार करेल, अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, मांजरवाडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.